परवा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीची बैठक झाली, त्यामध्ये प्रभारी रमेश चेन्नीथला जे प्रभारी आहेत त्यांनी निर्देश दिले का पूर्ण दोन महिन्याचा कालबद्ध प्रोग्राम निवडणुकीच्या अगोदरपर्यंत या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिलेला आहे. आणि त्यांच्या अंतर्गतच आज तेवीस तारखेला म्हणजे काल आज या आमच्या जे काही जिल्ह्याची जी मिटिंग आहे आढावा बैठक ती घेऊन आमचे जे ब्लॉक अध्यक्ष आहे, वॉर्डचे अध्यक्ष आहे, प्रभागचे अध्यक्ष आहे आणि कार्यकर्ते पदाधिकारी आहे या सगळ्यांना पुढच्या कार्यक्रमाची कल्पना देण्यासाठी हे आम्ही आजची ही बैठक आयोजित केलेली आहे. यामध्ये सविस्तर कार्यकर्त्यांशी पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून पुढच्या दोन महिन्याचा प्रोग्राम या ठिकाणी आम्ही देणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने आज या ठिकाणी झाल्यानंतर आम्ही पंचवीस तारखेपासनं का पूर्ण जेवढे आमचे ब्लॉकचे अध्यक्ष आहेत ते साधारण तीस तारखेपर्यंत ब्लॉकच्या आमच्या विभागीय बैठका होतील, प्रत्येक ब्लॉकमध्ये बैठक होतील. त्याच्यात प्रदेश आमचा जो शहराचा जो काही जिल्ह्याचा पदाधिकारी आहे तो ज्या ब्लॉकवरती प्रभारी आहे तो ब्लॉकचा प्रभारी जाऊन त्या बैठका त्या ठिकाणी घेणार आहे. आणि त्यानंतर पुढची जी काही आमची जी आता सभासद नोंदणी पण सुरू आहे, मतदार नोंदणी, मतदार नोंदणीमध्ये जास्तीत जास्त सहभाग काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी घेऊन मतदार वाढवावे हाही आमचा प्रयत्न राहील. आणि त्याच अनुषंगाने बूथ न्याय आम्ही ज्या कमिट्या नेमलेल्या आहेत प्रत्येक शहरामध्ये बूथमध्ये, त्या बूथ न्याय कमिट्याचा या ठिकाणी बूथ कमिट्यांच्या बैठका सुद्धा आम्ही पुढच्या काळामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर ज्या पद्धतीचे निवडणूक प्रतिनिधी आमचे असतील त्या निवडणूक पदाधिकाऱ्यांची सुद्धा त्या ठिकाणी बैठक घेऊन त्यांना निर्देश देणार आहोत. हे संघटनात्मक काम करता करता जे आमचे आता ज्वलंत प्रश्न आपल्या ठाणे शहरामध्ये आहेत, महापालिकेच्या माध्यमातून असतील किंवा राज्य शासनाचे प्रश्न असतील किंवा केंद्र शासनाचे असतील, या संदर्भामध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होता त्या चुकीच्या गोष्टी या ठाणेकर नागरिकांच्या निदर्शनास आणून देण्यासाठी काँग्रेस पक्ष या दोन महिन्यामध्ये कटिबद्ध राहील. आणि निश्चितपणाने आम्हाला खात्री आहे ज्या पद्धतीचं जे काही राज्य सरकार काम करतंय हे राज्य सरकार फक्त हे तिन्ही पक्ष मिळून जनतेला लूट या ठिकाणी अक्षरशः सुरू आहे. मोठमोठे भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये फक्त सरकार वाचवण्यासाठी या ठिकाणी मंत्र्यांना खुश केलं जातं, आमदारांना खुश केलं जातं, आमदारांना फोडलं जातं. पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी रुपये देऊन दोन दोन हजार कोटी हजार हजार कोटीचे कामं त्यांना देऊन त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि त्यातून मिळणारा मलिदा त्या आमदारांना तो वेगळा, अशा पद्धतीने अक्षरशः महाराष्ट्राच्या या जनतेची लूट सुरू आहे. आणि ही लूट थांबवण्यासाठी काँग्रेस पक्ष हा प्रयत्न करत निश्चितपणानं लोकांना ची जी लढाई आहे, त्याचबरोबर महागाई असेल, बेरोजगारी असेल, या बेरोजगारीच्या संदर्भामध्ये सुद्धा फार मोठा असंतोष तरुणांमध्ये आहे. शिक्षण क्षेत्रातले सुद्धा बारा वाजलेले आहे. स्कॉलरशिप आतापर्यंत एक एक वर्षापासून स्कॉलरशिप मिळाली नाही. जे अनेक अनेक जे कामं महापालिकेमध्ये प्रलंबित आहे, या सर्व कामाच्या संदर्भामध्ये काँग्रेस पक्ष हा या पुढच्या काळामध्ये आवाज उठवून जनतेची वाचा ही लोकांसमोर फोडल्याशिवाय राहणार नाही, ही या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
सर, विधानसभेच्या आता निवडणुका आहेत, तसंच मी कार्यकर्त्यांना सक्रिय कसं करणार?
नाही नाही विधानसभा निवडणुकीमध्ये सर्व आमचे कार्यकर्ते अगोदरच सक्रिय आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये राजन विचारे साहेबांना आमच्या या ठिकाणी अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, हिरिरीने काम घेऊन राजन विचारेंनी सुद्धा जेव्हा पदवीधरची निवडणूक झाली त्या निवडणुकीत सुद्धा मान्य केलं का काँग्रेस कार्यकर्ते हा आमच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्याला खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करत होता. निश्चितपणे ती आम्हाला पोच पावती आहे. निवडणुकीचा निकाल जरी उलटा पालटा काही झाला असेल तो कसा झाला हे ठाणेकर जनतेला माहिती आहे. कशा पद्धतीने मतदारांना आमिष दाखवण्यात आली, कशा पद्धतीने पैशाची वाटप आली, तो लोकसभेचा हा जो काही शिंदे गटाचा जो विजय आहे हा शिंदे गटाचा विजय नसून हा पैशाचा विजय आहे असंच या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. तरी पण पुढच्या निवडणुकीमध्ये आम्ही निश्चितपणाने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जनता ही जागृत आहे, जनतेला सगळं कळतं, जनतेला परत आम्ही त्यांच्या समोर जाऊन त्यांचा कौल घेणार आहोत.
या आढावा बैठकामध्ये मनोज शिंदेने सांगितलं आहे की एकनाथ शिंदे समोर ते लढणार आहे. कशी प्रकारची तयारी असणार आहे त्याची?
निश्चितपणानं मनोज शिंदे गेल्या तीन टर्मपासून एकनाथ शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये निवडणूक लढतायत. दोन हजार चार साली सुद्धा सुद्धा त्यांनी निवडणूक लढली होती सुरुवातीला पहिल्यांदा. या ठिकाणी सातत्यानं त्यांच्या विरोधात निवडणूक लढतायत. त्यांचा त्या ठिकाणी चांगला प्रभाव आहे. ठीक आहे, या ठिकाणी धनशक्ती असेल परंतु जनशक्ती ही मनोज शिंदेच्या पाठीमागं त्या ठिकाणी दिसते आणि अनेकही इच्छुक उमेदवार आहेत आणि निश्चितपणानं प्रदेश काँग्रेस आपला निर्णय घेईल. मनोज शिंदेच्या संदर्भामध्ये असेल किंवा अन्य कोणी असेल, परंतु काँग्रेस पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये सक्षमपणे निवडणूक लढणार
सो ज्याप्रमाणे ठाण्यामध्ये मनोज शिंदे उभे राहणार आहेत, तसं तुम्ही कळवा मुंब्रा विधानसभेसाठी पण क्षेत्रात कोणी आमदार असं काही विचार केलेला आहे?
नाही. आता आमचे जेवढे आपल्या ठाण्यामध्ये येणाऱ्या विधानसभा ज्या निवडणूक मतदारसंघ आहे यामध्ये सगळीकडे उमेदवार आहेत. फक्त आमच्या ज्या ठिकाणी ज्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार साहेब, शिवसेना, उद्धव साहेब हे बसून एकत्रित मतदारसंघाची वाटणी होईल, कुठला मतदारसंघ आमच्याकडे येतो त्या पद्धतीने या ठिकाणी आमचं नियोजन असेल त्याच्यामध्ये.